नमस्कार सर्वांना, Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ बनवतोय आपण, आजचा व्हिडिओ असणार आहे ज्या नवीन प्लेट्स आल्यात, H R S P plates जे आपण बोलतो, त्यामध्ये हाय सिक्युरिटीच्या प्लेट्स आहेत. त्या प्लेट्स, नंबर प्लेट्स हे सरकारने कंपल्सरी केलेलं आहे. त्या नंबर प्लेटची नोंदणी कशी करायची, तर याबद्दलचा हा व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजेच तुम्हाला त्या जे नंबरची प्ले नोंदणी करायची आहे, तुम्हाला कुठे जाऊन तुम्ही ती प्लेट बसवू शकता, या सर्व गोष्टीची माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून कळेल. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा. काही डाऊट्स असतील, कोणाला नोंदणी करायची असेल तर बिंदास तुम्ही मेसेज करू शकता व्हॉट्सअपला. तुम्हाला त्याची नोंदणी, तुम्ही महाराष्ट्रात कुठेही आहात तर तुम्हाला ती नोंदणी करून मिळेल. च चला पाहूया मित्रांनो, कशा प्रकारे आपल्याला ती नोंदणी करायची आहे. तर चला मित्रांनो, आपण पाहूया जी H R S P plates आहे, नंबर प्लेट्स, ती नोंदणी कशी करायची. सुरुवातीला आपल्याला वेबसाईटवरती जायचं आहे. वेबसाईटवरती आपल्याला अशा प्रकारचं एक पोर्टल ओपन होईल. त्यामध्ये निळ्या अक्षरामध्ये लिहिलं त्यांनी की एक चार दोन हजार एकोणीस पूर्वीच्या गाड्या ज्या आहेत त्यांच्या बुकिंगसाठी ही वेबसाईट आहे मित्रांनो. यानंतर खाली ट्रॅक स्टेटससुद्धा आहे, त्यानंतर रिप्रिंट इनव्हॉइस आहे, कस्टमर ग्रेव्हन्स आहे, रिस्केड्यूल अपॉइंटमेंट आहे आणि ऑर्डर नाव आहे. आता ऑर्डर नावावरती क्लिक केलं आहे आपण. यानंतर इथे आपल्याला इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन आलेली आहे. यामध्ये खूप सारी माहिती विचारलेली आहे त्यांनी, पण ती माहिती अवेलेबल आपल्याकडे असते. सुरुवातीला आपल्याला विचारलं आहे व्हेकल रजिस्ट्रेशन स्टेट, त्यानंतर आहे बसवण्याचे ठिकाण, आपण डीलर प्रिमाइस करू शकतो, म्हणजे डीलरच्या ठिकाणी जाऊन आपण नंबर प्लेट बसवू शकतो. त्यानंतर आहे H R S H S R P order type, यामध्ये कंप्लीट किटसाठी तुम्ही अर्ज करू शकता मित्रांनो, कारण की कंप्लीट किट ही जास्त महत्त्वाची असेल. त्यानंतर खाली व्हेकल रजिस्ट्रेशन नंबर विचारलेला आहे. व्हेकल रजिस्ट्रेशन नंबरच्या तिथे व्हेकल रजिस्ट्रेशन नंबर आपल्याला टाकायचा आहे मित्रांनो तिथे. आता व्हेकल रजिस्ट्रेशन नंबरच्या अगोदर हे बघा चार ऑप्शन्स दिलेले आहेत त्यांनी, पुढची पाटी, मागची पाटी, दोन्ही पण प्लेट्स, पाटी म्हणजेच जे नंबर प्लेट्स आहेत त्या, आणि पूर्ण किट, तर यामध्ये तुम्ही तुमच्या पद्धतीने निवडू शकता. यानंतर आहे पिनकोड, आपला जो रजिस्टर पिनकोड आहे तो पिनकोड आपल्याला टाकायचा आहे मित्रांनो. पिनकोड टाकल्यानंतर गाडीचा नंबर जो आहे तो गाडीचा नंबर टाकायचा आहे, मी ब्लर केला आहे तो. त्यानंतर vehicle chassis number, vehicle engine number आणि व्हेकल ओनर नंबर टाकून आपल्याला खाली जे व्हेरीफाय विथ चलन आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. जेव्हा आपण व्हेरीफाय विथ चलनवरती क्लिक करतो तिथे मित्रांनो आपल्याला त्याच्यानंतर पुढची स्लाईड ओपन होते. त्या पुढच्या स्लाईडवरती काय माहिती भरायची हे तुम्हाला ती स्लाईड ओपन झाल्यावर मी दाखवतो. बघा, मी माहिती भरून घेतोय. माहिती भरून झाली, इथे मोबाईल नंबर टाकला. त्यानंतर बघा पुढे आलं ऑप्शन नियरची सिटी, म्हणजे तुमच्या जवळचं जे आर टी ऑफिस आहे त्याचं लोकेशन तुम्ही निवडू शकता.
ते निवडल्यानंतर उजव्या साईडला तुम्हाला जे डीलर्स आहेत ते नंबर प्लेट प्रोव्हाइड करतात, त्यांचे नाव वगैरे येतील, ॲड्रेस वगैरे येईल, तर तुम्ही तिथे जाऊन तुम्ही निवडू शकता ते सुद्धा. आणि जेव्हा नेक्स्टवरती क्लिक करतो तिथे आपल्याला डेट विचारली जाईल, म्हणजे कोणत्या दिवशी तुम्ही तो स्लॉट्स घेऊ शकता. जसं आपण ड्रायव्हिंग लायसन्सला स्लॉट घेतो त्या टाईपमध्ये त्या टाईपमध्ये आपण ते गोष्टी करू शकता. तर मित्रांनो, जेव्हा आपण स्लॉट घेतोय, स्लॉट घेताना काळजी घ्यायची, आपल्याला ज्या टाईमला जाणं होईल त्याच टाईमचा स्लॉट आपल्याला तिथे घ्यायचा आहे. त्यावरती नेक्स्टवरती क्लिक करतोय. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे गाडीची पूर्णपणे माहिती मिळते मित्रांनो, तुमची गाडी कोणती आहे, त्यानंतर मोटरसायकल आहे वगैरे ते गोष्टी आपण सिलेक्ट करायच्या आहेत. इथे वाह जेचं गाडी आहे त्याचं नाव विचारलं आहे. त्यानंतर बिलिंग स्टेट महाराष्ट्र करायचं आहे, तुम्ही महाराष्ट्रातील आहात तर तुम्हाला नाव ऑप्शनल आहे मित्रांनो. त्यानंतर नेक्स्ट जेव्हा करतो तिथे पूर्णपणे तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे. ॲड्रेस जेव्हा आपण टाकतो पूर्णपणे बघा ॲड्रेस प्रॉपर टाकायचा आहे, पिनकोड वगैरे सर्व गोष्टी टाकायच्या. खाली मेल I D विचारला, मेल I D टाकायचा आहे. आणि त्यानंतर इथे रिक्वेस्ट करायची ओ टी पीसाठी, त्या click here to request O T पीवरती click जेव्हा करतो आपण तेव्हा आपल्याला एक ओ टी पी येतो. तो ओ टी पी आपल्याला तिथे टाकायचा आहे. ओ टी पी म्हणजे वन टाईम पासवर्ड जो आपण बोलतो तो टाकायचा आहे. आणि तो टाकल्यानंतर आपल्याला इथे खाली ऑप्शन आहे बघा कॅप्चा टाकण्यासाठी, कॅप्चासुद्धा आपल्याला व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे मित्रांनो. कॅप्चा टाकून व्हेरीफाय ओ टी पीवरती जेव्हा क्लिक करणार आपण तेव्हा पुढची स्टेप ओपन होणार. त्यामध्ये आपण काय करतोय बघा, कॅप्चा टाकून घेतो आहोत आता आणि व्हेरीफाय ओ टी पीवरती क्लिक करतोय. हे झाल्यानंतर मित्रांनो पुढचं जे पेज ओपन होते ते ब्लँक आहे पूर्ण. थोडंसं पुढे गेल्यानंतर आपल्याला जी आपण माहिती भरली ती पूर्ण माहिती आपल्याला दिसणार आहे. तर माहिती काय आहे त्याच्या अगोदर वरची जी लाईन आहे लाल अक्षरातली ती तुम्ही वाचून घेऊ शकता. त्यामध्ये असं लिहिलं आहे की महाराष्ट्रात कुठेही असाल तर तिथे तुम्ही जिथे वाहन आहे तिथे संलग्न करता येते, म्हणजे प्लेट लावता येते, जी जी प्ले नंबर प्लेट आहे ती लावता येते आपल्याला. हे बघा सर्व गोष्टी जी माहिती आपण जी भरली होती ती आलेली आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर खालच्या बाजूला आपल्याला काय येतं, एक चेकबॉक्स येतो, म्हणजे एक गोल आहे, त्याच्यामध्ये आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्याच्या खालच्या ज्या टर्म्स अँड कंडिशन त्यांनी दिलेल्या आहेत त्या टर्म्स अँड कंडिशन आपल्याला तिथे रीड करून घ्यायच्या आहेत. आणि ह्या रीड केल्यानंतर पेमेंटसाठी पुढे प्रोसीड करायचं आहे. पेमेंटसाठी प्रोसीड करतोय तेव्हा आपण नेट बँकिंग असू द्या, तुम्ही फोनपे वापरू शकता. दोन तीन प्रकारचं पेमेंट आहे, net banking, PhonePe, debit card किंवा क्रेडिट कार्ड वगैरे. त्या थ्रू आपण पेमेंट केलं म्हणजे आपल्याला आपलं फायनल जे रजिस्ट्रेशन आहे ते रजिस्ट्रेशन आपलं झालं असं आपण समजू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि Sonai Enterprises चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अगोदर आणि त्या व्यतिरिक्त कोणाला.